समस्त महाराष्ट्रामध्ये राजकीय जर समीकरण बघितली, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, सन्माननीय अजितदादा असतील, यांच्या स्वरूपामध्ये महायुतीचा जो फॉर्म्युला ठरला होता त्या पद्धतीने लोकसभेला ह्या सीटा वाटप झाल्या आणि विधानसभेला देखील तितक्याच प्रामाणिकपणे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, अतिशय तन मन धनाने काम केलेलं आहे. आज टीका टिप्पणी करून त्यांना आज वेगळं वळण द्यायचं आणि महा महायुतीमध्ये काहीसं वेगळं वातावरण त्यांना निर्माण करायचं आहे, त्याकडे सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब फारसं लक्ष देत नाही. सुनीलजी तटकरे साहेब, अनिकेतबाई असतील, आदित्यताई असतील, हे कामातून विकास कामातून बोलणारी लोक आहे. टीका टिप्पणी होत असणार राजकीय, आता येणाऱ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील आणि पंचायत समिती आहे, या निवडणुका लागल्यामुळे विरोधक हे तटकरे साहेबांना आणि तटकरे कुटुंबाला टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे. पण रोहेकर सुज्ञ आहेत, गेल्या अनेक वर्ष चाळीस वर्ष तटकरे कुटुंबियाच्या पाठीशी हे समस्त रोहेकर उभे राहिलेले आहेत आणि भविष्यामध्ये देखील आपल्याला या मतदानातून हे चित्र आपल्याला पाहायला मिळेल. दळवींनी म्हणजे सन्माननीय आमदार आहेत, अलिबागचं ते प्रतिनिधित्व करत आहे. सर्वप्रथम त्यांनी अलिबागमध्ये बघावं, लक्ष घालावं, कारण तिथला ते स्थानिक आमदार आहेत. आणि राहिला विषय रोहा अष्टमी नगर परिषदेचा, रोहा अष्टमी नगर परिषदेमध्ये जर दहा वर्षाचं मागासले पण असतं तर एवढं भरभरून प्रेम या मतदारांनी राष्ट्रवादीला दिलं असतं का? आणि गेले अनेक लोक रोहेकर सुज्ञ आहेत, रोहेकरांना ठरवून दे, तुम्ही ठरवणारे कोण? येणाऱ्या मतदानाला जर रोहेकर ठरवतील की तटकरे साहेबांनी काय केलं, आणि गेले अनेक वर्ष जर चार पाच आपण जर बघितलं तर तटकरे साहेबांच्या पाठीमागे समस्त रोहेकर उभे राहिलेले आहेत. आज अष्टमीसारखं बापदेव महाराजांचं जे मंदिर आहे आज त्यांच्या ह्याच्यातून झालेलं आहे. रोहामध्ये अनेक आहेत, अनेक म्हणजे बारीक, आणि प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक सक्षम नगरसेवक हा तिथला सक्षम नगरसेवक काम करण्यासाठी सक्षम आहे. सन्माननीय आमचे समीर शेठ असतील, सन्माननीय संतोष शेठ पोटपोडे असतील, यांनी देखील या रोहे अष्टमी नगर परिषदेमध्ये अनेक लोक विकासोन्मुख कामं गेल्या अनेक वर्ष त्यांनी केलेले आहेत. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये विरोधकांना आपलं मत मांडण्याचं हे आहे, मी त्यांचा आदर करतो. पण तटकरे साहेबांच्या आता जी महायुतीची जी सूत्र आमचे वरिष्ठ ठरवतील, महायुतीमध्ये कसा फॉर्म्युला ठरेल त्यावर मी काही इथे व्यक्त होणार नाही. सन्माननीय तटकरे साहेब आहे तो योग्य तो निर्णय घेतील. पण गेल्या अनेक वर्ष ह्यांनी हे स्वप्न इलेक्शनच्या दर निवडणुकीला ह्या वल्गना होत असतात, पण राष्ट्रवादीची एक भूमी सत्ता या रोहे अष्टमी नगर परिषदेच्या भविष्यात राहील, ह्यामध्ये कुठलीही तीळ मात्र शंका नाही आहे. कारण प्रत्येक जर प्रभागामध्ये जर तुम्ही बघितलं तर आत्ता जर आमची जी इच्छुकांची संख्या आहे तो ओन वाढणारा ओघ आहे हा प्रचंड प्रमाणामध्ये पक्षामध्ये तटकरे साहेबांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून हा ओघ वाढत आहे आणि भविष्यामध्ये त्याची पोचपावती या रोहे अष्टमी नगर परिषदेवर ही सुज्ञ रोहे अष्टमीकर नक्कीच देतो.
हे बघा, मी त्यांना तट तिन्ही स्थानिक आमदारांना विनंती करतो की सातत्याने तटकरे साहेबांना वर टीका टिप्पणी करण्याचा, तुम्ही विकासात्मक बोला ना, महायुतीमध्ये तुम्ही विजन मांडा लोकांसमोर, तुम्ही काय भविष्यामध्ये कामं करणार. नुसती टीका टिप्पणी करणं, तटकरे साहेबांना टार्गेट करून तुम्ही काय साध्य करणार आहात? ह्यामध्ये फक्त आणि फक्त हे मध्ये महायुतीमध्ये हे म्हणजे जे चांगलं वातावरण आहे ते दूषित करण्याचा हा प्रयत्न करतो आहे. आणि भविष्यामध्ये मी त्यांना एक सुन विनंती माझा सूचना करतो, एक एकमुखाने जर त्यांनी जर महायुतीचा धर्म जर पाळला तर भविष्यामध्ये अजून धोरणात्मक आणि विकासात्मक कामं या आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला करता येतील. टीका टिप्पणी करून काही साध्य होणार नाही. निवडणुका आल्या टीका टिप्पणी करायचं आणि नंतर मग आपला स्वार्थ साध्य करायचा, हे गेले अनेक दिवस ह्यांनी हा विषय लावून धरलेला आहे. त्यामध्ये तटकरे साहेब ह्या टीकेला फारसं सा हे देत नाही. मोहल्ल्यामध्ये जो प्रवेश परवाचा झाला, जर त्या प्रवेश करणाऱ्या जर लोकांची जर तुम्ही बघितलीत, जी ज्या व्यक्ती होत्या, तर ते दर पाच वर्षांनी कुठल्या ना कुठल्या तरी पक्षामध्ये निवडणुका आल्या का पक्षात प्रवेश करायचा हा त्यांचा अजेंडा आहे आणि त्या प्रवेशाला आम्ही फारसं महत्त्व देत नाही आहे. तिथले स्थानिक नगरसेवक प्रत्येक त्यांनी अनेक लोकाभिमुख कामं केलेले आहे, म्हणून वर्षानुवर्ष तिथे आमचे नगरसेवक निवडून येतात ना. जर कामच नसतील केली तर लोकांनी नाकारलं असतं. तटकरे साहेबांनी केलेल्या विकासावरच आणि हाच अजेंडा घेऊन आम्ही मतदारांपुढे जाणार आहोत आणि त्याच अजेंड्यावर आम्ही या रोहा अष्टमी नगर परिषदेवर निर्विवाद सत्ता मिळवणार, यामध्ये तीळमात्र शंका नाही. शिंदे गटाचे रोहा तालुका प्रमुख सन्माननीय शिंदे साहेब सातत्याने तटकरे साहेबांवर टीका टिप्पणी करत आहेत, व्यक्तिगत टीका टिप्पणी करत आहेत. मी त्यांना एकच सांगतो की आपली राजकीय उंची किती आहे, तटकरे साहेबांची राजकीय उंची किती आहे, हे त्यांनी प पहिला पूर्व अभ्यास करावा आणि त्याच्यानंतर त्यांनी व्यक्त व्हावं. माध्यमं ही आपलं मतप्रदर्शित लोकशाहीमध्ये मत मांडण्याचा अधिकार सर्वांनाच आहे, पण मत मांडताना त्या आपल्या जे काही चौ मर्यादा आहे त्या चौकटीत राहून त्यांनी टीका टिप्पणी करावी, एवढंच मी त्यांना सबुरीचा सल्ला देतो. आणि येणाऱ्या नगरपालिकेवर तुम्ही भगवा फडकवणार, शिवसेनेची सत्ता येणार अशा वारंवार वल्गना करताय. पहिलं मी त्यांना आवाहन करतो, वीस प्रभागामध्ये जे दहा प्रभाग आहेत त्यामध्ये तुम्ही वीस उमेदवार पहिले जाहीर करा, त्यानंतर तुम्ही या वल्गना करा. तुमच्या इथं नगराध्यक्षपदाचा पहिला उमेदवार तुम्ही जाहीर करा आणि त्यानंतर तुम्ही सत्ता मिळवण्याच्या वल्गना कराव्या, असं मी त्यांना एक पक्षाच्या वतीनं सांगतो. कसं काही लोक ही राजकीय म- ह्या महत्त्वाकांक्षा प्रत्येकाला आहेत आणि त्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी प्रत्येक वेळेला आपण पुरेसं पडू पुरं पडू असं काही नाही आहे. लोकांच्या महत्त्वाकांक्षा वाढत गेल्या का हे पक्षप्रवेश होतात, आमिषं दाखवली जातात, पण ती चिरंतर काय टिकणारी नव्हता. ती ठराविक काळापुरतं त्या आमिषांना लोक भुलली जातात, पण त्याच्यानंतर त्यांना पुन्हा ते जी खात्री पटते की या रोहा अष्टमीचा जो विकास कोण करू शकल तर ते फक्त आणि फक्त तटकरे साहेब आणि तटकरे कुटुंबीयच आहे.